घटनेस्थानी काल तुमचा एकही अधिकारी आला नाही आलाही नाही कमीत कमी तुम्ही तिथं यायला लागत होतो तो घटना <rimment Dipânatic>

आज ज्या पावसात तीन महिन्याचं बाळ घेऊन स्वतः मी बसले होते सर मी गोंबे त्या दिवशी ही वेळ घटना झाली आमच्याच बोंबेच्या कुटुंबावरती झाली आज पंधरा दिवस झालं तर सर कालही झालं त्या दिवशी त्या घटने काल तिथं कोणीच नव्हतं वाघावरती अटॅक करणारे मी माझा नवरा आणि माझी शेजारची जाऊबाई त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं म्हणजे ज्या त्यांना सांगितलं की तुमचं सा बाळ वाघाने उचललंय आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं उतर सुटी आम्ही गुडघ्या इतक्या चिखल्यात आम्ही गेलो तर तिथं बघितलं वाघ बाळा एक मिनिट पाहतात त्यांना सगळं माहिती आहे त्यांना पण कुठे सर बाळाच्या आईच आहे बाळाची आजी वयरच आहे दोन महिने झाले बाळाचा बाबा वारले आज आजीची अवस्था अशी सर तिला पण एक येऊ शकतो त्याला जबाबदार कोण सासू आहेत आज माझ्या घराला लावून दुसऱ्यांच्या घरात माझी सासू दोन फोडं घेऊन गेले तहाने लेकराला आज माझा फोनवर बोलतोय मम्मी तू घरी ये रात्री ती घटना झाली माझं फोटो रात भर घेतलं नाही सर रात्र डसकून उठतय त्याला बघा कोण वाघ म्हणताय सर तुम्ही लांबून अनुभव वाघाचा घेताय पण रोज आज या शेतात मी राहते मी शेतात काम करते घास कापीत असताना के कोणते सर ते केशकर सर नाही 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 केशकर कोणते सर आहे केशकर सर केशकर सर आहे ना रोज शिवण्याचं झालं शिवन्याचं बरी गेल्यावर ते रोज आमच्या तिथे येत होते पिंजरे लावित होते ते सांगत शेवटी कसं आहे सर आम्हाला वन ना अधिकाऱ्याला काही म्हणजे पोलिसांना डिपार्टमेंट काय करायचं आम्हाला काय की त्यांचाही हात कायद्याने बांधलेला आहे सर तुमचे काय ना बांधलेले आम्ही कोणत्या अधिकारी कोणत्या अधिकाऱ्याची नाही कोणत्या पक्षाची नाही कोणत्या नेत्याची नाही मग अशी सांगतो मी फक्त एक सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे आणि एका बाळाची आई आहे सर माझा जे आज वाघाच्या पिंजऱ्यात ठेवून मी इथं आलेली आहे मग तू वाघ येऊन कशी आमच्याकडे सतत पिजरे आणि ठेवलेले ठिकाण पिंजरे आम्हाला कसं काही आम्ही उचलून आम्हाला उचलून पण देत नाहीये आणि त्याच्यात जर कोंबडी ठेवली तर माघं कोंबडी ठेवत का तो वाहक जात नाही कोंबडी खातो मग उद्या दुसरी कोंबडी आणायची कुठून आम्ही देऊ का सर हे आईची परवा म्हणून आज ना माझी शेळी रोज त्यांना द्यायची आम्ही रोज आमची आम्ही काय तो स्वतः पाहिजे आणखी गेलाय त्यांची पावलं रोज उठल्या आम्हाला तो धंदा लागलाय काय आम्हाला तोड जायला लागला त्याच्यामुळे आम्ही काय म्हणतोय तुम्ही काय म्हणता नर स्पॉट तुम्ही वाघाला मारून टाका काय तुम्ही आज तुम्ही विचार करता आज तुम्ही का पंधरा दिवस बोलले पंधरा दिवस परमिशन द्या बाळा आम्ही पंधरा दिवस तिथं ठेवू हो का सर माझा तहनाली कृष्ण जेव्हा आपलं जात सर तेव्हाच कळकळ येते आणि विचार करा पिंजऱ्यात आवाजी तुमचं बाळ जर वाघाने उचलला असतं तर का तुम्ही काय केलं असतं तुम्ही या खुर्चीवरची तुम्ही या पदावर भेटायचं आमूसाची तोडीत जायचं फिल्ला दिसली फुगा आज फुगावरून फेण्याचं अरे तुम्ही तिकडच नाही कोणतीही आज सगळी सेक्युरिटी टीम घेऊन आम्ही इथं बसलो आमच्या लेकरांचं घरी काय जर त्यांच्यावर केसांना धक्का लागला तर तुम्ही काय करणार परत आम्ही आंदोलन करायचं परत काय करायचं आज शेवटचं तुम्ही भेटा दिसतो वाहत तुझ मारा दिसल तर वाहत मारा ゆうちゃうの。

आपलं लेकरू घेणं आपल्याला वाटणं हे आपल्या सगळ्यांच्या भावना ही दुसरी गोष्ट लक्षात घ्या मुख्य संरक्षक ते स्वतः आलेत आणि कालच्या घ्या वाघ मारण्याची जी ऑर्डर आली आहे ती पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून प्लीज तुम्ही सगळे कॅमेरे बंद केले तर मला काहीतरी बोलता येईल मी पुन्हा पुन्हा